नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातील वडकी येथे तीन एप्रिलला एक ओपनचे मैदान होत आहे. त्याचबरोबर शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे सुद्धा तीन एप्रिलला एक ओपनचे मैदान होत आहे. तर आज आपण माहिती घेणार आहोत ते म्हणजे वडकी येथील मैदानाविषयक. सुरुवातीला पाहूया या तीन एप्रिलच्या मैदानावर बक्षिसे कोणती आहेत. पहिले बक्षीस टू व्हीलरचे आहे आणि एक चषक असणार आहे. दुसरे बक्षीससुद्धा टू व्हीलरचे आहे आणि चषक असणार आहे. तिसरे बक्षीसही टू व्हीलरचे आहे. एच एफ डिलक्स ही टू व्हीलर असणार आहे आणि सोबत एक चषक असणार आहे. चौथे बक्षीस एक्केचाळीस हजार असणार आहे. पाचवे एकतीस आहे. सहावे एकवीस हजार असणार आहे. तर सातवे हे अकरा हजाराचे बक्षीस असणार आहे. आणि ही सर्व बक्षिसे आहेत, या गाड्या आहेत, या सर्व आयोजक आपणाला पासिंग करून दिल्या जाणार आहेत. म्हणजे या बक्षिसे जी काही जिंकलेली असतील ती सर्व आयोजक आपणास पासिंग स्वतःच्या खर्चामध्ये करणार आहेत. पुढे क्वार्टर फायनलसुद्धा या मैदानावर असणार आहे आणि क्वार्टर फायनलला रोख रक्कम देण्यात येईल आणि क्वार्टर फायनलमध्ये एकूण सात बक्षिसे असणार आहेत. तसेच या मैदानाचे हे एक्कावन्नावे पर्व आहे आणि लॉबी टचला निकाल दिला जाणार आहे. जर पाठी सोडून गाडी संपूर्ण गेली तर निकाल नाही, परंतु एक चाक जर पाठीच्या बाहेर गेले तर निकाल आहे असे आयोजकांनी सांगितलेले आहे. तसेच या मैदानाची प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये फक्त. आणि या मैदानावर विशेष सोय म्हणजे भोजनाची मोफत सोय या मैदानावर केली जाणार आहे. तर या मैदानाचा सर्वांनी लाभ घ्या. या मैदानावर बक्षिसे म्हणजे सुरुवातीला जी काही तीन बक्षिसे आहेत ती सर्व टू व्हीलरची आहेत आणि चषकसुद्धा असणार आहेत. म्हणजेच या मैदानावर चांगल्या प्रकारची बक्षिसे असणार आहेत. तर मित्रांनो, हे मैदान होणार आहे तीन एप्रिल रोजी आणि ओपनचे मैदान असणार आहे आणि हे वडकी येथे हे मैदान असणार आहे. तर तीन एप्रिलला दुसरे मैदान शिरंबे येथे असणार आहे आणि शिरंबे येथे मथुर आणि बकासुर हे एकत्र धावणार आहेत. आत्तापर्यंत तरी हीच चर्चा आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.